श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तसेच तुमचे सर्व इच्छा या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, महाशिवरात्र येणार आहे. महाशिवरात्रीच्या कालावधीमध्ये जे शिवतत्व असतं ती अतिप्रमाणात जागृत असतं, हजारो लाखो पटीने जागृत असतं आणि त्या कालावधीमध्ये आपल्याला काही सेवा करायची असते किंवा एक सेवा अशी आहे की ती सेवा केल्याने तुमची जी मनातली इच्छा असेल तर ती पूर्ण होतच नाहीये, खूप काम अडलेलं आहे, बऱ्याचशा सेवा केल्या, उपाय केले, होत नाहीये, अशा गोष्टी घडत असतात. तर त्यावेळेस तुमचं अडकलेलं काम जर पूर्ण करायचं असेल किंवा एखादी संकल्पयुक्त सेवा जर तुम्हाला करायची असेल तर हा जो पक्ष असतो म्हणजेच नंदी पक्ष असतो, या पक्षामध्ये केली जाते. या पक्षामध्ये जो कोणी सेवा महादेवाची करत असतो त्याची नक्कीच सेवा पूर्ती होत असते. mahadev हे साधे आणि भोळ्या स्वभावाचे असतात, ते नक्कीच सगळ्यांची इच्छा पूर्ण करत असतात आणि अगदी छोटीशी जरी सेवा तुम्ही केली ना ते अवश्य तुमची सेवा पूर्ण करतील. तर नंदी पक्ष म्हणजे काय बघा, महाशिवरात्री जी येणार आहे, महाशिवरात्री येणार आहे सव्वीस तारखेला, तर महाशिवरात्रीच्या आधीचे सात दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे सात दिवस, हे सात आणि ते सात आणि महाशिवरात्रीचा एक दिवस असे पंधरा दिवस असतो. या पंधरा दिवसाच्या कालावधीला नंदी पक्ष असं संबोधलं जातं. आता नंदी पक्ष चालू होणार आहे बघा एकोणावीस तारखेपासून तर पाच मार्च या कालावधीपर्यंत. एकोणावीस फेब्रुवारी वार बुधवार या दिवसापासून नंदी पक्ष चालू होणार आहे. तर पाच फेब्रुवारी या दिवशी वार आहे बुधवार या दिवशी समाप्त होणार आहे. महाशिवरात्री ही येणार आहे सव्वीस फेब्रुवारी या दिवशी, वार आहे बुधवार, या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुमचं अडकलेलं काम आहे आणि होतच नाही, खूप प्रयत्न केले, खूप काही गोष्टी झाल्या, खूप उपाय केले तर होत नाहीये, तर नक्कीच ही सेवा तुम्ही करू शकतात. आता सेवा कुठली करायची, काय करायची, तर भगवान शंकरांची संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा कशी करावी बघा, आपल्या घरी असूनच तुम्हाला सेवा करायची, आपल्या घरात असूनच तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही म्हणाल मी गावी चाललो आणि गावी जाय-, जाऊन जर तुम्हाला सेवा करता येईल का, किंवा एका ताईचा प्रश्न असतो की होता की ताई संकल्पयुक्त सेवा आहे मग मी माहेरी करू का. बघा तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला तुमच्या नवऱ्याने सोडलेलं असेल किंवा काहीतरी भांडण किंवा वाद असतील तर तुम्ही माहेरी सेवा करू शकतात, कारण आपल्याला पर्याय नसतो त्या गोष्टीला, ज्या महिलांसाठी असा प्रश्न निर्माण होतो. मात्र जर तुमची सेवा सासरी चालू आहे, तुमच्या घरी चालू आहे आणि तुम्ही मध्येच जर एका दिवस कुठेतरी बाहेर जाऊन सेवा करणार असणार तर ती सेवा चालणार नाही, तुमच्या घरातच तुम्हाला सेवा करावी लागेल असं मी तुम्हाला सांगेल. किंवा त्या तिथे जर तुम्ही जाल तर तुमच्या माहेरी किंवा कुठल्याही गावी जात असणार तिथे जर महादेवाचं मंदिर असेल तर मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा करू शकतात. आता सेवा करत असताना संकल्प करावाच का? संकल्प केला तर असं म्हटलं जातं संकल्पयुक्त सेवा केल्याने नक्कीच आपल्या इच्छा या पूर्ण होत असतात. संकल्पयुक्त सेवा करत असताना मांसाहार हा टाळावा, संकल्पयुक्त सेवा करत असताना वेळ ही एकच ठेवावी सेवेची. महादेवाची सेवा करत असताना प्रदोष काळ जो असतो तो शुभ मानला जातो, म्हणून तुम्हाला सांगेल तर महादेवाचा जी काही सेवा करणार ती शुभ वेळ जो असतो संध्याकाळचा त्या वेळा करा, प्रदोष काळी करा आणि वेळ जी असते ती एकच ठेवायचा प्रयत्न करा. तुम्हाला वेळ साध्य होत नसेल की एक वेळ ठेवता येणार नाही तर काही हरकत नाही, तुम्ही केव्हाही करू शकतात. मात्र जेवढं आपल्याकडून होत असतं तेवढ्या करायचा आपण प्रयत्न करायचा आहे. आता सुतक आलं, विटाळ आला तर काय करावं, तेवढे दिवस सेवा स्किप करा, नंतर तुम्ही करू शकतात. आता असं काही नियम आहे की एकोणावीसलाच चालू करावी आणि पाच पर्यंतच करावी. अगदी बघा, तुम्ही जर माझा व्हिडिओ नंतर बघितला वीस तारखेला, एकवीस तारखेला किंवा नंतर पण बघितला तरी सुद्धा तुम्ही सुरुवात या सेवेची या दिवसाला करू शकतात. ही सेवा तुम्ही एकवीस दिवस करू शकतात, एकावन्न दिवस करू शकतात, एकशे आठ दिवस करू शकतात. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही सेवा करू शकतात, त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. मात्र याची सुरुवात जी असते ती नंदी पक्षामध्ये करायची असते, कारण नंदी पक्षामध्ये शिवतत्व जे असतं ते हजारो पटीने जागृत असतं आणि तो कालावधी जो असतो हा वर्षामधून एक वेळा येत असतो. म्हणून हे जी सेवा असते आपली ही त्या कालावधीमध्ये आपल्याला चालू करायची असते. आता सेवा चालू करत असताना सकाळी आपण सगळ्यात आधी देवपूजा केल्यानंतर संकल्प करायचा. संकल्प मध्ये आपण महादेवांना सांगायचं जी काही तुम्ही सेवा करणार आहात, तुम्ही किती वेळा म्हणणार आहेत, जे मंत्र किंवा स्तोत्र मी सांगणार आहे ते किती वेळा म्हणणार ते आपल्याला सांगायचंय. तुमची इच्छा असेल ते सांगावं. जर तुम्हाला संकल्प करायचा नाही, फक्त सेवा करायची आहे, काहीतरी इच्छा आहे तुमच्या मनात मात्र संकल्प करायचा नाही तरी देखील तुम्ही करू शकता. जेव्हा पण तुम्ही सेवा करायला बसणार असणार तेव्हा बसावं आणि आपल्या मनातील इच्छा मनात ठेवून की मला या कामासाठी ही सेवा मी करणार आहे असं आपण तिथे बसून म्हणावं मनातल्या मनात आणि नंतर सेवेला सुरुवात करा तरी देखील चालेल. आता सेवा कुठली करावी तर तुम्हाला सांगेल तर शिव पंचाक्ष पंचाक्षरी स्तोत्र जे असतं महादेवांचं हे आपल्याला मिळून जाईल. गुगलवर सर्च करा, आरामात मिळेल. तर हे जे स्तोत्र आहे हे तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळा पठण करायला तुम्हाला सांगेल दोन किंवा तीन मिनिटं लागतील, जास्त वेळ लागत नाही. तर हे स्तोत्र तुम्हाला किमान अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा या पद्धतीने तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही काय भगवंताजवळ काय मागत आहेत किंवा काय इच्छा व्यक्त करत आहे त्यावर अवलंबून आहे शेवटी, आणि त्या पद्धतीने तुम्हाला मनापासून सेवा करायची आहे. तर शिव पंचाक्ष पंचाक्षरी स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. ते तुम्ही एकाच जागेवर बसून, चटई एक असावी, वेळ एक झाला तर अतिउत्तम आणि संध्याकाळची वेळ राहिली तर ते देखील अतिउत्तम ठरत असतं महादेवाची सेवा करत असताना, म्हणून ते पठण करायचं आहे. आता तुम्हाला शक्य झालं नाही तर त्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगेल मी की शिवलीलामृत ग्रंथामधला जो अध्याय आहे अकरावा अध्याय, त्याला रुद्र अध्याय बोलला जातो, तर तो सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. दररोज एक वेळा केला तरी देखील चालेल.
तुम्ही शिवपंचाक्षरी स्तोत्र जे आहे ते पठण कराच असं मी तुम्हाला सांगेल, पण त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला शक्य नाही झालं तर शिवलीलामृत ग्रंथामधील अकरावा अध्याय हा देखील तुम्ही दररोज पठण करू शकतात या पंधरा दिवसांमध्ये. तसंच तुम्हाला सांगेल शिव अष्टोत्तर शतनामावली जी असते महादेवांची, ही देखील तुम्हाला या पंधरा दिवसात म्हणजे नंदी पक्षामध्ये तुम्हाला जर पठण केली आणि दररोज तुम्ही सेवा केली, महादेवांना पाणी अर्पण करा, घरातील पिंड असेल आपल्या देवघरामधील तर ती पिंड जरी तुम्ही घेतली पूजेला तरी चालेल, पाणी अर्पण करा, पाणी म्हणजे अभिषेक करा पाण्याने, ओम नमः शिवाय म्हणून करू शकतात. त्यानंतर बेलपान घ्या, बेलपान तुमच्याजवळ एकशे आठ असले तर अतिउत्तम, नसले तर एक बेलपान असेल तरी सुद्धा चालत असतं. एक बेलपान घेऊन तेच आपण अर्पण करावं प्रत्येक नावाला. असे एकशे आठ अष्टोत्तर शतनामावली जी असते शिव अष्टोत्तर शतनामावली, त्याला आपण एकशे आठ वेळा बेलपान जे असतं ते वाहायचं आहे आणि शेवटच्या वेळेस म्हणजे एकशे आठ व जे नाव असेल त्यावेळेस अर्पण करून द्यायचे आहे. या पद्धतीने सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकतात. अगदी छोट्या सेवा आहेत आणि या सेवा केल्यानंतर तुम्हाला सांगते mahadev हे प्रसन्न होत असतात. महादेवांचं शिवतत्व हे जागृत स्वरूपात राहणार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल तुमची इच्छा जी असेल की ती होतच नाहीये पूर्ण, काही अडचणी येत आहे, बरचसं काही अडकलेलं आहे थोड्या कारणाने काम, तर नक्कीच या सेवा करून बघा, तुमची कामं जे असतात ते मार्गी लागायला तुम्हाला मदत होईल एवढं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.